सर्वच पदं तुम्हाला तुमच्या घरात कशाला हवीत, अशी घणाघाती टीका भाजपचे राज्य उपाध्यक्ष अतूल काळसेकर यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर केली आहे. काळसेकर यांनी सुनील तटकरेंच्या घराणेशाहीवर ही टीका केली आहे. मुख्य म्हणजे विरोधकांबरोबरच आता मित्रपक्षही सुनील तटकरे यांच्यावर हल्लाबोल करू लागले आहेत. त्याचबरोबर महायुतीच्या विजयासाठी राज्यभर फिरा, फक्त रायगड मतदारसंघामध्ये अडकू नका, असा सल्लाही त्यांनी दिला आहे.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचे अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस खासदार निवडून येण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात जात आहेत, प्रत्येक तालुक्यात जात आहेत, प्रत्येक विधानसभेत जात आहेत. सुनील तटकरे राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष आहेत. आम्हाला महायुतीच्या अठ्ठेचाळीस जागा जिंकून आणायच्या आहेत. त्यामुळे माझी या मेळाव्याच्या निमित्ताने आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादीचे म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये प्रवास करण्याची गरज आहे. तुम्ही या मतदारसंघात अडकून पडू नका, तुमची गरज आम्हाला इतर मतदारसंघात आहे. आणि तटकरे साहेबांचं आम्ही सगळ्या मतदारसंघात जाहीरपणे स्वागत करू.